आपल्या आयुष्यात जे खरे मित्र असतात ते कधीही आपली साथ सोडत नाहीत, मग ते कोणतंही संकट असू द्या. पुरामध्ये अडकलेल्या दोन मित्रांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यांची मैत्री पाहून तुम्हीही कौतुक कराल. राजस्थानमध्ये सध्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मुसळधार पावसामुळे जवळची नदी ओसंडून वाहत असतानाही दोन तरुण उदयपूरच्या मोरवानिया येथील पुलावर मोटरसायकलवरून पूल ओलांडण्याचा प्रयत्न करत असताना अडकले. नंतर सिव्हिल डिफेन्सने हायड्रोलिक क्रेनच्या साहाय्याने त्यांची सुटका केली. त्यांची मोटरसायकलही नंतर ताब्यात घेण्यात आली. हे दोन्हीही युवक या ठिकाणी व्हिडिओ शूट करण्यासाठी गेले होते. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा त्यांची बाईक पाण्यामध्ये वाहून जाते, त्यानंतर ते दोघे जण एका सिमेंटच्या खांबाचा सहारा घेतात. तर एका मित्राने त्याला पाठीमागून धरलेला आहे आणि ते काही वेळ तसेच उभे होते. त्यानंतर त्या दोघांना तेथून सोडवण्यात आलेलं आहे. परंतु अशा परिस्थितीत तुम्ही असे धाडस करू नका, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर या दोन मित्रांचं कौतुक सुद्धा केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.